नमस्कार मित्रांनो, युनियन बँक ऑफ इंडिया तुम्हाला माहिती आहे. युनियन बँक ऑफ इंडिया एक पब्लिक सेक्टर कंपनी आहे, बँक आहे भारतामध्ये, ज्याचे नऊ हजार तीनशेपेक्षा जास्त ब्रँचेस आहेत आणि एकवीस हजार एकवीस ला एकवीस हजार पासष्ट हजार सातशे सव्वीस करोड टोटल बिझनेस होता त्यांचा दोन हजार चोवीसमध्ये, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान. आणि पंच्याण्णव, मला वाटतं पंच्याण्णव नाईंटी फाय सत्त्याण्णव हजार अठ्ठ्याहत्तर करोड रुपये त्यांचा रेव्हेन्यू होता. पंचवीस हजार दोनशे पन्नास करोड रुपये ऑपरेटिंग इन्कम आहे. नेट इन्कम आठ हजार पाचशे अकरा करोड. सब आणि जवळजवळ शहात्तर हजार एम्प्लॉईज त्यांच्याकडे सध्या, शहात्तर हजार सातशे एम्प्लॉईज विकिपीडियाच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडे ऑलरेडी आहेत. तर अशा युनियन युनियन बँकेमध्ये एक खूप चांगली पाचशे मुलांची पाचशे वॅकन्सीची पोस्ट त्यांनी त्यांच्या करिअर सेक्शनमध्ये टाकलेली आहे आणि हे सगळे टेक्निकल जॉब्स आहेत. त्या त्यामुळे त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. त्या युनियन त्याची जेव्हा आपण करिअर पेजवर जातो युनियन बँकेच्या, तेव्हा हे पेज ओपन होतं, union bank recruitment project दोन हजार पंचवीस सव्वीस specialist officers, click here for notification, click here for apply. आता क्लिक here for notification जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो या पेजवर येतो. त्याच्या आधी यूट्यूब चॅनल लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नव्वद टक्के मंडळी फक्त व्हिडिओ चॅनल पाहतात पण लाईक आणि कॉमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब स्पेसिफिकली करत नाही आहेत. सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्या सर्वांना याचा फायदा होईल. Coming back to the topic, he G opportunity आहे युनियन बँक रिक्रुटमेंट प्रोजेक्ट दोन हजार पंचवीस सव्वीस स्पेशलिस्ट ऑफिसर्स, ऑनलाईन रजिस्ट्रेशन तीस एप्रिलला सुरू झालेलं आहे आणि ते वीस मेपर्यंत आपण करू शकतो. म्हणजे अजून आपल्याकडे वीस एकोणीस वीस दिवस आहेत. असिस्टंट मॅनेजर क्रेडिट दोनशे पन्नास vacancies, assistant manager I T दोनशे पन्नास वॅकन्सीज, साधारण पंच्याऐंशी हजार ते शहाऐंशी हजार रुपये प्रति महिना तुमची सॅलरी असेल ते या या ऑपॉर्च्युनिटीमध्ये. त्याच्या आपण थोडंसं जाणून घेऊया आपलं एलिजिबिलिटी क्रायटेरिया, ॲप्लिकेशन कसं करायचं वगैरे. रिझर्वेशन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. असिस्टंट मॅनेजर क्रेडिट दोनशे पन्नास vacancies, assistant manager I T दोनशे पन्नास vacancies. Schedule of events, start date of payment of fees तीस April, last date of payment for fees वीस मे चोवीस संध्याकाळी रात्री बारा वाजता. एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी दिलेलं आहे. Application can be made for only one of the following post. आपण ॲप्लिकेशन करताना कोण या दोन्हीपैकी एकाच पोस्टमध्ये ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन करू शकू. इंडियन सिटीजन असलं पाहिजे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन महत्त्वाचं. असिस्टंट मॅनेजर क्रेडिट जे आहे J M G S one, त्याच्यामध्ये एज बावीस ते तीस वर्ष असलं पाहिजे. आणि ग्रॅज्युएट इन एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे? Graduate in any discipline from university or institution recognized by Government of India, approved by government regulatory bodies. Graduation महत्त्वाचं आहे त्या, किंवा तुम्ही C A, C M A, I C W, C S केलं असेल तर चालेल, किंवा full time regular M B A, M M S, P G D M, P G D B M with specialization in finance with minimum sixty percent marks हे असेल तरी चालेल. अबोव कोर्स मस्ट बी, हे जे M B A, M M S, P G D M, P G D B M आहे हे फुल टाईम दोन वर्षाचे कोर्स असले पाहिजेत आणि वर्क एक्सपिरियन्स डिझायरेबल आहे, असेल तर फारच छान असं आहे ते. म्हणजे फ्रेशर पण अप्लाय करू शकतात. Post qualification working experience in P S B or P F S I, private sector banks or banking B B F S I इंडस्ट्रीमध्ये हे डिझायरेबल आहे. बेसिकली तुम्ही फ्रेशर असाल तरी पण याच्यामध्ये अप्लिकेशन करू शकता. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी जो पोस्ट आहे अडीचशे वॅकन्सीची, ती असिस्टंट मॅनेजर I T, बावीस ते तीस वर्ष वय असलं पाहिजे. Full time B E, B Tech, M C A, M S C I T, M S, M Tech, five year integrated M Tech degree in computer science, engineering slash I T slash electronics slash electronics and computer science slash electronics and telecom slash data science slash machine learning and A I cyber security from a university institution recognized by Government of India. Desirable certification, याच्यामध्ये सर्टिफिकेशन ह्या बेसिक क्वालिफिकेशन व्यतिरिक्त तुमच्याकडे जर खालचे सर्टिफिकेट असतील तर वेल अँड गुड असं म्हणतात ते. Cloud certified administrator, A W S, Azure, G C P हे Google, Certified Cloud Security Professional C C S P, Cisco Certified Network Associate C C N A, C H DISA, CISA, C I S M, CRISC, C I S S P. हे मी सी I S S P दोन हजार बारामध्ये केलं होतं. सी सी एन ए मी दोन हजार दोनमध्ये केलं होतं. तर या फील्डमध्येच मी काम सध्या सायबर सिक्युरिटीमध्येच काम करतोय. त्यानंतर data analyst certifications like Google Data Analytics, Microsoft Power B I. हे जे गुगल डेटा अनालिस्ट सर्टिफिकेट आहे ते मी आता दोन वर्षापूर्वी केलं होतं. Data engineering certifications like Google Cloud Certified Professional Data Engineer, A W S Certified Data Engineer, data science, data analytics, machine learning, S A S, Python, R, certification in O C A, O C P, M S S Q L database technologies, A P I management certifications like A P G, MuleSoft or equivalent. आणि मिनिमम एका वर्षाचं पोस्ट क्वालिफिकेशन नंतरचा तुम्हाला अनुभव पाहिजे याच्यामध्ये, या कोणत्याही फील्डमध्ये: cloud operations, DevOps, DevSecOps, Kubernetes, networking, data analytics, data engineering, cyber security slash S O C analyst, software development slash scripting, Gen A I slash machine learning, operating system administration, Microsoft Windows, Linux, Unix, database administration, data center operations, A P I development and maintenance. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या जर तुम्ही दोन गोष्टी पाहिल्या, या अडीचशे लोकांची वॅकन्सी पाहिली, तर बेसिक क्वालिफिकेशन व्यतिरिक्त तुम्ही जर काहीतरी केलेलं असेल ॲडिशनल एक्स्ट्रा करिक्युलर, तर त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला हो देत होताना दिसतोय. कारण याच्यापैकी कोणते सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही जे विदाऊट सर्टिफिकेट जे बेसिक कोअर ग्रॅज्युएशन असलेली मुलं आहेत त्यांच्यापेक्षा पुढे जाता लगेच विदाऊट कम्पिटिंग. हा जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे ॲडिशनल क्वालिफिकेशन ॲक्वायर करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते कधी वाया जात नाहीत, हा पण महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा आहे. Cut off dates for eligibility हे तुम्हाला बावीस ते तीस वयाचं त्यांनी दिलेलं आहे. Full full only full time experience or as a permanent full time employee will be considered. हे कॅटेगरीचे रिझर्वेशन्स आहेत, त्याचे डिटेल्स आहेत. त्यानंतर बेंचमार्क डिसेबिलिटीचे डिटेल्स आहेत.
आपल्यासाठी महत्त्वाचं locomotor, visual impaired, intellectual disability. See, basically public sector unit असल्यामुळे गव्हर्नमेंटचे जे काही नॉर्म्स अप्लाय जॉबसाठी अप्लाय होतात ते सगळे इकडे अप्लाय होतात. प्रोबेशन पिरियड हे दोन वर्षाचं असेल आणि सर्व्हिस इंडे इंडेमनिटी बॉन्ड आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. मिनिमम तीन वर्षाचा बॉन्ड तुम्हाला करावा लागेल बँकेबरोबर तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर आणि जर तुम्हाला तो बॉन्ड ब्रेक करायचा असेल तर अडीच लाख रुपये तुम्हाला बँकेला द्यावे लागतील as a penalty plus applicable taxes. आता सिलेक्शन प्रोसेस जी आहे, सिलेक्शन प्रोसेस he may comprise of online execution, online examination slash group discussion if conducted, screening of applications and or personal interview. म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की जेवढे ॲप्लिकेशन येतील त्यानुसार मग आम्ही ठरवू ऑनलाईन एक्झामिनेशन घ्यायचे की नाही किंवा ग्रुप डिस्कशन घ्यायचं की नाही किंवा स्क्रीनिंग ऑफ ॲप्लिकेशन्स आणि पर्सनल इंटरव्ह्यू तर होतीलच. त्याच्यामध्ये हे जे ऑनलाईन एक्झामिनेशनचे त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे, जर घ्यावी लागली तर part one quantitative aptitude, reasoning, English language पंचवीस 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 मार्क्स, मिनिमम मॅक्सिमम मार्क्स पंचवीस पंचवीस पंचवीस, म्हणजे हे पंच्याहत्तर मार्काचं झालं part one. Part two professional knowledge relevant to the post. ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करताय, क्रेडिट किंवा I T, त्या दरम्यान त्या त्याचे त्याच्याशी निगडीत प्रश्न तुम्हाला विचारले जातील पंच्याहत्तर आणि मार्क्स असतील एकशे पन्नास, पंच्याहत्तर मिनिटाचा कालावधी, म्हणजे टोटल एकशे पन्नास प्रश्न, दोनशे पंचवीस मार्क्स आणि दीडशे मिनिटाचा तुम्हाला कालावधी मिळेल अडीच तासाचा. आणि या टेस्ट तुम्हाला इंग्लिश आणि हिंदीमध्ये देता येतील, हे अतिशय महत्त्वाचं आहे. Please note that candidates will not be appeared. Valid call letter आणि फोटो आयडेंटिटी प्रूफ असल्याशिवाय तुम्हाला कॉल एक व्हॅल ऑनलाईन एक्झामिनेशनसाठी बसता येणार नाही. Penalty for wrong answers point twenty five percent आहे. एक प्रश्न जर तुमचा एक मार्काचा असेल आणि तो जर रॉंग झाला तर तुमचे point twenty five marks cut होतील. ग्रुप डिस्कशन जर गरज पडली तर त्याच्यामध्ये पण group discussion will be maximum marks पन्नास किंवा मिनिमम क्वालिफाईंग मार्क हा पंचवीस ठरतील. पर्सनल इंटरव्ह्यूचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. फायनल सिलेक्शन हे ऑनलाईन एक्झामिनेशन, पर्सनल इंटरव्ह्यू हे जर कंडक्ट केले तर अशा प्रकारे होईल. त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत, बेसिकली तुम्ही वाचल्यानंतर लक्षात येईल, मी जास्त डिटेलमध्ये जात नाही. एक्झामिनेशन सेंटर अतिशय महत्त्वाचे आहे. जर ऑनलाईन एक्झामिनेशन घेण्याचं त्यांनी ठरवलं तर हे जे राज्य आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं उदाहरण घ्यायचं झालं तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नागपूर, नाशिक, पुणे आणि कोल्हापूर या ठिकाणी एक्झाम सेंटर असतील. तिकडे जाऊन तुम्हाला एक्झामिनेशन द्यावे लागेल. त्यानंतर टी ए डी ए जो असेल ते तो तुम्हाला देण्यात येणार नाही, त्याची पूर्ण जबाबदारी आपल्यालाच घ्यायची आहे. List of documents to be produced at the time of interview हे डिटेल्स सगळे त्यांनी दिलेले आहेत. Certificates, education qualification, experience letters वगैरे सगळे असेल ते. कॉम्पिटंट शेड्यूल का हे जे बाकीचे कॅटेगरी वाईज किंवा रिझर्वेशनसाठी जे काही तुम्हाला सर्टिफिकेट्स लागतील त्याचे पण डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत, त्याचे फॉर्मॅट पण त्यांनी दिलेले आहेत. करिअर पाथ जो आहे तुमचं, एकदा सिलेक्शन झालं स्पेशलाइज ऑफिसरमध्ये की त्यानंतर या बँकेमधला करिअर पाथ हा बँकेची एक्सटँड प्रमोशन पॉलिसी जी आहे त्यानुसार तुम्ही जर क्वालिफाय करत असाल तर ऑब्व्हियसली तुम्हाला प्रमोशनचे चान्सेस आणि बँकमध्ये हायर ग्रेड आणि स्केलवर जाण्याचे चान्सेस तुम्हाला नक्की आहेत. अप्लाय कसं करायचं हा महत्त्वाचा पार्ट. ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन करायचं. ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशनसाठी जेव्हा आपण लिंकवर क्लिक या या here to apply click करतो तेव्हा आपण तेव्हा आपण या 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 ठिकाणी येतो आणि इथे गेल्यानंतर बघा, तुम्हाला जर तुमचा ऑलरेडी रजिस्ट्रेशन असेल इथे तर तुम्हाला डायरेक्ट अप्लाय करता येईल. रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला आधी स्वतःला रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि त्यानंतर मग click here to already registered candidates असं आहे ते आणि click here for new registration. New registration करायचं असेल तुम्हाला तर हे पेज आहे, हे आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. सगळे डिटेल्स पाहायचे, भरायचे, basic info, photo, signature, details, preview, upload, payment आणि त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन सबमिट होईल. याच्यामध्ये मोबाईल नंबर आणि ईमेल I D correct देणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर आपण जे नावं वगैरे तिथं लिहितो, फर्स्ट नेम, सरनेम वगैरे, ते आपल्या एज्युकेशन सर्टिफिकेट्स आणि बाकीचे आपले I D proof याच्याशी याच्याशी बरोबर तंतोतंत मॅच झाले पाहिजेत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. काही व्यक्ती गडबड करतात आणि याच्यामध्ये मॅच मिसमॅच झाल्यामुळे त्यांचे कॅन्डिडेचर हे रिजेक्ट केलं जातं. त्यामुळे ते टाळा, अवश्य टाळा. ॲप्लिकेशन फी जी आहे ती for S C, S T, P W B D candidates एकशे सत्याहत्तर रुपये आहे आणि अदर कॅ कॅटेगरी कॅन्डिडेट्स एकशे अकराशे ऐंशी रुपये आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन प्रोसिजर ते तुम्हाला सांगितलं मी, एक रिक्रुटमेंट प्रोजेक्ट जे आहे इकडे गेल्यानंतर आपल्याला तिकडे रजिस्टर करून आपल्याला पूर्ण प्रोसेस करता येईल आणि पेमेंट झाल्याशिवाय तुमची ॲप्लिकेशन हे कम्प्लिटली सबमिट झालं असं मानता येणार नाही. पेमेंट कसं करायचं त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. अशा प्रकारे ही जी अपॉर्च्युनिटी आहे वीस तारखेपर्यंत, वीस मेपर्यंत आपल्याला याचे फॉर्म्स भरता येतील आणि त्यानंतर पुढचे जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला युनियन बँक ऑफ इंडिया तुमच्या ईमेल I D आणि मोबाईल नंबरवर कळतील. मोबाईल नंबरपेक्षा ईमेल I डीवर क तुम्ही कंटिन्युअसली मॉनिटर करा, कारण जी काही इन्फॉर्मेशन येते ती इन्फॉर्मेशन ईमेल I डीवर येणं ये आल्यानंतर त्याला आपण जर व्यवस्थितपणे रिस्पॉन्ड नाही करू शकलो तर बऱ्याचशा संधी आपल्या हातातून जातात. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्या. एन ओ सी हे जे डिटेल्स बघा तुम्ही, हे बेसिकली सगळा फॉर्म तुम्ही वाचून घ्या. मी सगळं पूर्ण डिटेल्समध्ये जात नाही, आपले जे महत्त्वाचे आहेत तेच मी कव्हर करतोय. आणि गाईडलाईन्स ॲनेक्शर वन, तुम्हाला फोटो किंवा जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड अपलोड करणार आहात ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये, त्याच्या म्हणजे file type, file size, scanning कसं करायचं त्याचे त्याचे डिटेल्स दिलेले आहेत, डूज अँड डोंट्स. त्यानंतर फॉर्मॅट ऑफ एक्सपिरियन्स सर्टिफिकेट त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर format of certificate be produce by candidate belonging to S C, S T. त्यानंतर त्यानंतरचा फॉर्मॅट हा बॅकवर्ड ओ बी सीसाठीचा आहे. डिसेबिलिटी सर्टिफिकेटचा format, disability certificate in case of multiple disabilities त्याचा फॉर्मॅट वेगळा आहे. त्यानंतर डिसेबिलिटी सर्टिफिकेट परत आलं एकदा. Government income and asset certificate, तुम्ही जर E W E W S वगैरे देत असाल तर तुम्हाला इकॉनॉमिकल विकर सेक्शनमध्ये तुम्हाला हे सर्टिफिकेट द्यावं लागेल, या फॉर्मॅटमध्येच द्यावं लागेल. तर अशा प्रकारे हे सगळे डिटेल्स युनियन बँकेमध्ये जे अडीचशे अपॉर्च्युनिटीज आहेत आपल्यासमोर आणि त्याचा पगार जवळजवळ शहाऐंशी हजार रुपये प्रति महिना होणार आहे त्याचा. आणि विशेषतः याच्यामध्ये अडीचशे जे वेकन्सीज आहेत असिस्टंट मॅनेजर क्रेडिट, याच्यामध्ये फ्रेशर पण अप्लाय करू शकतात आणि असिस्टंट मॅनेजर I T जे आहेत अडीचशे पोस्ट, त्याला त्यांनी एका वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितलेला आहे, minimum one year post qualification experience in I T domain. त्यामुळे मला वाटतं बरीचशी मंडळी याला क्वालिफाय होतील आणि त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. इकडे जाऊन रजिस्टर करा. या दोन्ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. आणि जाताना शेवटी Union बँकेसारख्या मोठ्या कंपनीमध्ये, मोठ्या बँकेमध्ये जॉब करायला मिळणं किंवा करिअरची सुरुवात करायला मिळणं ही ऑब्व्हियसली करिअरची सुरुवातच आहे. त्यामुळे ती खूप मोठी संधी विशेषतः टेक्निकल एरियामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी ठरू शकते. जाताना शेवटी यू ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचबरोबर बरीचशी मंडळी, जवळजवळ नव्वद टक्के मंडळी यूट्यूबच्या अनालिटिक्सनुसार फक्त व्हिडिओ पाहतात पण लाईक, कॉमेंट, शेअर आणि विशेषतः सबस्क्राईब करत नाहीत. माझी रिक्वेस्ट अशी असेल की तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वांना फायदा होईल. आणि जर माझ्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला जॉईन करायचं असेल, ज्या चॅनलवर आपण या you YouTube video व्यतिरिक्त करिअरशी निगडीत भरपूर गोष्टी शेअर करत असतो, तर या क्यू आर कोडला स्कॅन करून तुम्ही तिकडे जॉईन करू शकता. जाताना यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वीस मेच्या आधी यू बी आयचा फॉर्म तुम्हाला भरता आला तर फारच छान. Thank you very much.